नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. मित्रांनो, आजची प्रश्नमंजुषा आधारित आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक एक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी आणि कुठे झाला? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू, मध्य प्रदेश येथे एका सैनिक छावणीत झाला. त्यांचे नाव भीमराव असे ठेवले गेले. त्यांचे वडील ब्रिटिश सैन्यात सुभेदार पदावर होते. याच महू गावात डॉक्टर आंबेडकरांचे एक भव्य स्मारक त्यांच्या अनुयायांनी उभारले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ आडनाव काय होते? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडिलांचे पूर्ण नाव रामजी मालोजी सकपाळ असे होते. पण ते मूळचे कोकणातल्या आंबावडे या गावचे असल्यामुळे त्यांना आंबावडेकर या नावाने लोक ओळखत असत. त्यांना आंबेडकर नावाचे एक ब्राह्मण मास्तर होते. त्यांचे लहानग्या भीमराववर फार प्रेम होते. एके दिवशी त्यांनी म्हटले की आंबावडेकर नाव अडनिळं आहे, त्यापेक्षा आंबेडकर हे माझे नाव छान आहे, तेच नाव तू यापुढे लाव. आणि त्याप्रमाणे त्यांनी शाळेच्या कॅटलॉगमध्ये तशी नोंदसुद्धा करून टाकली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्रजी चौथ्या इयत्तेत आल्यावर कोणती भाषा शिकले? मित्रांनो, भीमरावने संस्कृत शिकावे अशी त्यांच्या वडिलांची फार इच्छा होती. पण त्यांच्या संस्कृत मास्तरांनी अस्पृश्यांच्या पोराला मी संस्कृत शिकवणार नाही असे म्हटले आणि त्यामुळे भीमरावला पर्शियन भाषेकडे निरुपायाने वळावे लागले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मुंबईत इंग्रजी शालेय शिक्षण कोणत्या शाळेत झाले?
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्रजी शिक्षणासाठी मुंबईत आले आणि त्यांनी maratha हायस्कूलमध्ये शिक्षण घेतले. एल्फिन्स्टन कॉलेजमधून त्यांनी महाविद्यालयीन शिक्षण घेतले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विदेशात शिक्षणासाठी कोणी शिष्यवृत्ती दिली? मित्रांनो, बडोदा संस्थानचे संस्थापक छत्रपती सयाजीराव गायकवाड महाराज यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणासाठी दरमहा पन्नास रुपये शिष्यवृत्ती दिली होती. त्याचबरोबर महाराजांनी उच्च शिक्षणासाठी गेलेल्या बाबासाहेबांचा परदेशातील शिक्षणाचा आणि वसतिगृहाचा सर्व खर्च केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पी एच डी कोणत्या विषयावरील प्रबंधासाठी मिळाली? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणीसशे सतरामध्ये कोलंबिया विद्यापीठातून The Evolution of Provincial Finance in British India म्हणजेच ब्रिटिश भारतातील प्रांतीय वित्त उत्क्रांती या त्यांच्या प्रबंधासाठी पी एच डी पदवी मिळाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचे कायद्याचे शिक्षण कुठून घेतले? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस साली ग्रेज इन लंडन मधून बॅरिस्टर ॲट लॉ ही पदवी मिळवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना डॉक्टर ऑफ सायन्स पदवी कोणत्या विद्यापीठातून मिळाली? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणीसशे तेवीसमध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून त्यांच्या The Problem of the Rupee, Its Origin and Its Solution म्हणजेच रुपयाची समस्या, त्याची उत्पत्ती आणि त्याचे समाधान या प्रबंधासाठी डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळाली होती. गोलमेज परिषदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या मागण्या केल्या?
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे तीस ते एकोणीसशे बत्तीस सालात झालेल्या तिन्ही गोलमेज परिषदांमध्ये भाग घेतला होता. या गोलमेज परिषदांमध्ये त्यांनी अस्पृश्यांना त्यांचे प्रतिनिधी स्वतंत्रपणे निवडून देता येतील असे अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघ असावे अशी मागणी केली. त्यासोबत अस्पृश्यता पाळणे हा कायद्याने गुन्हा समजण्यात यावा अशी सुद्धा त्यांनी मागणी केली होती. मुंबईतील कोणत्या महाविद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्राध्यापक म्हणून काम केले? मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे तेवीस पासून ते एकोणीसशे छत्तीस पर्यंत मुंबईच्या सिडनेहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापक होते. तसेच तेथील लॉ कॉलेजचे प्राचार्य सुद्धा होते. एकोणीसशे छत्तीस सालापासून त्यांचा विद्यार्थ्यांशी असलेला संबंध तुटला आणि त्यांनी प्राध्यापकाचा पेशा बाजूला ठेवून राजकारणाचा पेशा पत्करला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणते पाक्षिक पत्र सुरू केले? मित्रांनो, नवीन सुधारणांच्या संदर्भात पीडित आणि शोषित वर्गाच्या समस्यांच्या मागची कारणे शोधून त्यांचे निराकरण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन एप्रिल एकोणीसशे सत्तावीस रोजी बहिष्कृत भारत हे पाक्षिक पत्र सुरू केले होते. पाक्षिक म्हणजे दर पंधरा दिवसांनी त्याचा अंक प्रसिद्ध होत असे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या तलावावर सत्याग्रह केला होता? मित्रांनो, तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले व्हावे आणि अस्पृश्यांनाही या पाण्याचा वापर करता यावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे महाड येथे सत्याग्रह केला. या लढ्याची आठवण तसेच समतेचे प्रतीक म्हणून पर्यटक या तळ्याला भेट देतात. या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा सुद्धा उभारण्यात आला आहे. एकोणीसशे छत्तीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणता पक्ष स्थापन केला?
मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीडित आणि शोषित वर्गाच्या हिताचे रक्षण करण्यासाठी स्वतंत्र मजूर पक्ष या पक्षाची स्थापना केली. यामध्ये मुख्यतः कामगारांची संख्या मोठी होती. स्वातंत्र्यानंतर पंडित नेहरूंच्या मंत्रिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोणते खाते मिळाले? मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये पंडित नेहरूंच्या पहिल्या मंत्रिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कायदा आणि न्यायमंत्री म्हणून नियुक्ती झाली. परंतु एकोणीसशे एक्कावन्नमध्ये त्यांनी काश्मीर प्रश्न, भारताचे परराष्ट्र धोरण आणि हिंदू कोड बिल याबाबत नेहरूंच्या धोरणावरून मतभेद व्यक्त करत आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या महत्त्वाच्या समितीचे अध्यक्ष होते? मित्रांनो, भारताच्या राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यासाठी नेमण्यात आलेल्या संविधान सभेच्या मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष होते. भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच नेतृत्वाखाली तयार झाले. हे संविधान संपूर्ण रूपाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म कोणत्या साली स्वीकारला? मित्रांनो, मी हिंदू म्हणून मरणार नाही ही एकोणीसशे पस्तीस साली येवला येथे केलेली आपली घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अखेर एकवीस वर्षानंतर खरी ठरवली. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर इथल्या ऐतिहासिक समारंभात त्यांनी आपल्या लाखो अनुयायांसमवेत बौद्ध धर्म स्वीकारला होता. पुढीलपैकी कोणते पुस्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले नाही?
मित्रांनो, वेटिंग फॉर अ व्हिसा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इसवी सन एकोणीसशे पस्तीस छत्तीस या कालावधी दरम्यान लिहिलेले एक छोटेसे आत्मचरित्र आहे. यात डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्यतेसंबंधी त्यांना आलेल्या अनुभवांच्या आठवणींचा समावेश केला आहे. कोलंबिया विद्यापीठात हे आत्मचरित्रपर पुस्तक पाठ्यपुस्तक म्हणून वापरले जाते. मित्रांनो, ब्रिटिश राज्यकर्ते जेव्हा फोडा आणि झोडा असे राजकारण करताना हिंदू मुस्लिम समुदायात फूट पाडण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा डॉक्टर आंबेडकरांनी थॉट्स ऑन पाकिस्तान या अभ्यासपूर्ण प्रबंधाचे लेखन केले होते. आणि हू वेअर the Shudras हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक शोधग्रंथ आहे, ज्यात शूद्रांच्या उत्पत्तीच्या इतिहासाचे विश्लेषण केले गेले आहे. शूद्र शब्दाची उत्पत्ती शाब्दिक मात्र नसून त्याचा ऐतिहासिक संबंध आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणणे आहे. या यादीतील कास्ट मॅटर्स असे कोणतेही पुस्तक बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिस्थळास काय म्हणतात? मित्रांनो, चैत्यभूमी हे मुंबईच्या दादर भागात असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मृतिस्थळ आहे. हे एक चैत्य स्मारक असून तेथील स्तूप आंबेडकरवादी जनतेचे आणि बौद्ध अनुयायांचे एक प्रमुख श्रद्धास्थान आहे. महापरिनिर्वाण दिनी म्हणजेच सहा डिसेंबर या दिवशी प्रत्येक वर्षी बाबासाहेबांचे लाखो अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली देण्यासाठी चैत्यभूमीवर येत असतात. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यावर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.